Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपल्याला करायचं आहे मुगाचं मेदगं. तर पाहू शकता इथे गावरान मूग घेतलेले आहेत आणि स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि गावरान मुगाची भाजी देखील खूप छान होते. आणि आज आपण ग ही भाजी हिरव्या मिरचीतली करणार आहोत. तर ज्यांना कोणाला सर्दी झाली असेल किंवा आता थंडीचे दिवस आहेत, सकाळ सकाळ खूप थंडी पडते, तर सर्दी ज्यांना झालेली असेल त्यांच्यासाठी हे मुगाचं मेदगं अतिशय पौष्टिक आहे. तर हे तुम्ही खाऊ शकता आणि तोंडाला चव जरी नसली तरी हे मुगाचं मेदगं खाल्लं की तोंडाला छानपैकी चव येते. तर असं हे गावरान चवीचं मेदगं आपण आज करणार आहोत. तर तयारी करूया आपण. तर मूग हे एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे एकसारखं मूग हे भाजलं जाईल आणि मस्तपैकी वास सुटेपर्यंत हे मूग चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी देखील चवीला छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी हे मूग आपले भाजले गेले आहेत. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. यामध्ये आता आपण पाणी टाकूया आणि दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे पाणी आपण काढून टाकूया. आता कुकरमध्ये आपण पाणी टाकूया, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता पाणी छान गरम होऊन द्यायचं आहे. आता हे मूग आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरमधलं पाणी गरम झालेलं आहे. या कुकरमध्ये आपण हे मूग टाकून घेऊया. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मस्तपैकी आपल्याला मुगाचं मेदगं करायचं आहे. मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायचं. आता आपण झाकण लावूया आणि एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आपण वाटण काढलेलं आहे, हिरवी मिरची, क खोबरे, जिरे, कढीपत्ता आणि लसूण. आता हे बारीक करून घेऊया आपण. पाणी न टाकताच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं हिरवं वाटण तयार आहे. आता हे काढून घेऊया आपण. तर पाहू शकता मस्तपैकी आपले मूग हे शिजले गेले आहेत. आता हे साईडला ठेवूया आपण. आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तर तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान गरम झालं आहे, मोहरी टाकूया. तर मोहरी छानपैकी तडतडून द्यायची आहे. वाटणामध्ये देखील जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं जिरं यामध्ये देखील टाकूया आपण. थोडासा आपण कढीपत्ता टाकूया. आता गॅस बारीक करायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. हळद परतून घेऊया. यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते टाकूया.
आता यामध्ये आपण वाटणाचं पाणी टाकूया. गॅस मोठा करूया. उकळी आणूया थोडीशी, म्हणजे मसाला छानपैकी शिजला जाईल. तर बघू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण जे मूग शिजवले होते ते टाकूया. तर मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, सेंधव ते टाकलेलं आहे. थोडंसं आपण ढवळून घेऊया आणि छान उकळी आणायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी खदखदून अशी उकळी आलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मुगाचं मेदकं करून पहा. मस्तपैकी मूग भाजून घ्यायचे, म्हणजे चांगला मूग जर भाजले तर भाजी एक नंबर होते आणि चवीला देखील छान लागते. तर अशा मूग न भाजता भाजी केली की एवढी चविष्ट लागत नाही, त्याच्यामुळे मूग नेहमी भाजून घ्यायचे आणि मस्तपैकी असं मुगाचं मेदकं करायचं. तर एक पाच मिनटं आपण असं छानपैकी उकळून देणार आहोत. मस्तपैकी आपलं मुगाचं मेदगं इथे झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मुगाचं मेदगं करून पहा. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे, तर जेवायला घेऊया आपण. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असं मे मुगाचं मेदगं एकदा तरी करून पहा. या मुगाच्या मेदग्याबरोबर मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकर आणि लसणाची चटणी पाहू शकता. मस्तपैकी खमंग अशी लसणाची चटणी आहे जी तोंडाला चव आणते आणि त्याचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि मस्तपैकी आता म मेदगं आणि बाजरीची भाकर आता खाऊया त्या मैत्रिणींनो जेवण करायला. आणि एकच नंबर मे मुगाचं मेदगं झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मुगाचं मेदगं एकदा तरी करून पहा.